एकदा कोल्हापुरात सोन्याची लंका चित्रपटाचं शूटिंग सुरू असताना तिला रात्री दारूची इतकी ओढ लागली की तिने वेटरला विनंती केली. तेव्हा शेजारच्या खोलीतील जोशी नावाच्या एका व्यक्तीने तिला दारूची बाटली पाठवली. हंसा तिच्या नवऱ्याशी भांडून पूर्णपणे थकून गेली होती. एके दिवशी भांडारकराशी भांडण झाल्यावर हंसाने हिंमत केली आणि जोशीसोबत पळ काढला. पुढचे काही दिवस दोघं हॉटेलमध्ये दारू पीत राहिले. जेव्हा पैसे संपले तेव्हा जोशी हंसाला आपल्या गावी घेऊन आला. तिथे हंसाला कळलं की जोशी आधीच विवाहित आहे आणि ती त्याची तिसरी बायको म्हणून आली आहे. तिच्याकडे परत जाण्याचा कोणताही मार्ग उरला नव्हता. हंसाने तिथे जवळजवळ तीन वर्षापर्यंत एका कैदीसारखं आयुष्य जगलं. तिने शांतपणे त्या गावाचं वातावरण स्वीकारलं, शेतात काम केलं आणि जोशीच्या इतर बायका आणि मुलांमध्ये जुळवून घेतलं. तीन वर्षानंतर हंसाने कसाबसा तिच्या नवऱ्याला भांडारकराला लपून छपून एक पत्र पाठवलं. भांडारकर पोलिसांना घेऊन तिथे पोहोचला आणि हंसाला परत घेऊन आला. वाटेत तिला साक्ष देण्यासाठी जवळच्या शहरातील मॅजिस्ट्रेटच्या कार्यालयात नेण्यात आलं. मॅजिस्ट्रेटने भांडारकरला कागदपत्रांवरती सही आणण्याच्या बहाण्याने बाहेर पाठवलं आणि हंसाला आत थांबवून घेतलं. त्या बंद कार्यालयात त्या मॅजिस्ट्रेटने हंसावर बलात्कार केला. हंसा पूर्णपणे कोलमडून गेली, पण ती चूप राहिली. तिला माहिती होतं की जर तिने काहीही सांगितलं तर त्या निम्न वर्गातील अभिनेत्रीच्या बोलण्यावर विश्वास ठेवणार नाहीत. समाज नेहमीच तिच्यावर ठपका ठेवणार. म्हणून तिने त्या भयानक घटनेवर मौन पाळलं.
घुमू लागे मनोहर पा, घुमू लागे मनोहर पा, आता पायात फुटलं बळ.
ही गोष्ट आहे त्या चेहऱ्याची, ज्याला पाहताच लोकांच्या नजरा थबकून जायच्या, ज्यांच्या नृत्यासाठी चित्रपटगृहांबाहेर हाऊसफुलचे बोर्ड लागायचे. ही कथा आहे अशा एका अभिनेत्रीची जिने आपल्या आयुष्यात तीसपेक्षा जास्त हिंदी चित्रपट केले, marathi सिनेमांना विक्रमी यश मिळवून दिलं आणि त्या काळात त्यांना सर्वात बिनधास्त हिरोईन म्हणून ओळखलं जायचं. पडद्यावर ही बाई अगदी मोकळ्या मनाने नाचायची, गायची, पण पडद्यामागची तिची कहाणी डोळ्यात पाणी आणणारी होती. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण या बाईला फक्त दहा वर्षांची असताना पहिल्यांदा कॅमेऱ्यासमोर उभं केलं गेलं. कारण होतं तिचे दारूचे आहारी गेलेले वडील, जे घर चालवण्यासाठी तिच्यावर अवलंबून होते. पण ही तर फक्त एक सुरुवात होती. विचार करा, एक टॉपची अभिनेत्री जी लाखोंच्या हृदयावर राज्य करते, ती नवऱ्याच्या शारीरिक त्रासापासून वाचण्यासाठी दारूच्या नशेत स्वतःला बुडवून घेते. ती नवऱ्याला सोडून पळते. तेव्हा एक नवा पुरुष तिला त्याच्या गावी नेतो आणि जवळजवळ तीन वर्ष तिला कैदेत ठेवतो. आणि जेव्हा ती त्या वाईट परिस्थितीतून कशीबशी बाहेर पडून परत येते, तेव्हा एक न्यायाधीश, होय, कोर्टाचा एक न्याय करणारा माणूस, आपल्या सत्तेचा गैरवापर करून तिच्यावर बलात्कार करतो.
आणि यातली सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे हे सगळे प्रकार तिच्या कोणत्याही शत्रूंनी सांगितलेले नाहीत. हे सारे भयानक अनुभव या अभिनेत्रीने स्वतःच्या आत्मचरित्रात लिहिले आहेत, तेही कोणतीही तक्रार न करता किंवा गोंधळ न घालता. तिने जगाला सांगितलं की सिनेमाच्या त्या जगमगाटाखाली एक देवदासी कुटुंबातून आलेल्या मुलीच्या आयुष्याला प्रत्येक पुरुषाने कसं छिन्न विछिन्न केलं आणि केवळ स्वतःच्या फायद्यासाठी वापरून घेतलं. ही कथा आहे त्या काळातली, जेव्हा चित्रपटात काम करणाऱ्या स्त्रिया कलावंतीन किंवा कोठेवाली असायच्या आणि त्यांना समाजात आदराची वागणूक तर दूरच, पण सेटवर सुद्धा अपमानास्पद वागणूक सहन करावी लागायची. ही कहाणी आहे hansa wadkar यांची, ज्यांना लोक पडद्यावर तर पूजायचे, पण खऱ्या आयुष्यात प्रत्येक क्षणी त्यांचा गैरफायदा घेत राहिले. आज आपण त्या बाईच्या संपूर्ण प्रवासाकडे पाहू, जिने स्वतःच्या आयुष्यात प्रत्येक भूमिका सुखदुःखाची असो शेवटपर्यंत हिमतीने निभावली आणि मग जगाला ठणकावून सांगितलं. सांगते ऐका. हा काळ आहे जेव्हा मुंबईत रतन भालचंद्र साळगावकर नावाच्या लहान मुलीचा जन्म झाला. याच रतनने पुढे hansa wadkar म्हणून नाव कमावलं. रतन एका अशा घरात वाढली जिथे नाच गाण्यांच्या कलेची मुळं होती. तिचे आजोबा आणि पणजोबा कलावंतीन परंपरेशी संबंधित होते. तिची आई स्वतः देवदासी परंपरेतून आल्या होत्या. घरात त्यांची आजी, जीजी यांचा मोठा धाक होता. एक श्रीमंत आणि आपल्या मतावर ठाम असणारी महिला, ज्यांचा निर्णय अंतिम असायचा. म्हणजेच रतनने नेहमीच तिच्या आजूबाजूच्या धाडसी आणि मजबूत स्त्रिया पाहिल्या, पण समाजाच्या दृष्टिकोनातून त्यांच्या कामाला कधीच मान्यता मिळाली नाही. लहानपणी रतनला सावंतवाडीमध्ये एक marathi शाळेत शिकण्याची संधी मिळाली. ती अभ्यासात चांगली होती आणि तिला शिक्षण खूप आवडायचं. तिला एका साध्या सुखी कौटुंबिक आयुष्याचं स्वप्न होतं, पण हे स्वप्न लवकरच तुटलं. तिचे वडील भालचंद्र यांना दारूचं भयंकर व्यसन लागलं. ते घरासाठी एक पैसाही कमवत नव्हते. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती खूपच वाईट झाली. आईला वाटलं की भाऊ मोहन मुलगा आहे, त्याचं शिक्षण जास्त महत्त्वाचं आहे आणि बस दहा वर्षाच्या रतनला शाळेला रामराम ठोकण्यास सांगण्यात आलं. कुटुंबाची पैशांची चणचण दूर करण्याची जबाबदारी त्या लहानग्या रतनच्या खांद्यावर पडली. घरात आधीपासूनच चित्रपटांचं वातावरण होतं. रतनची एक आत्या इंदिरा या चित्रपटात काम करत होत्या आणि समाजातील वाईट बोलण्यापासून वाचण्यासाठी तिनेच वाडकर हे आडनाव स्वीकारलं. दुसरी आत्या केशरबाई यांनी रतनलाही चित्रपटात नशीब आजमावण्याचा सल्ला दिला. त्या काळात चांगल्या घरातील मुली चित्रपटात येत नसत. हे काम जास्त करून त्या समुदायांमधील स्त्रिया करायच्या ज्यांचा कलेशी किंवा नाचगाण्यांशी संबंध होता. आणि याच नाईलाजातून, याच सामाजिक भावनेतून रतन तेरा वर्षाची असताना हिरोईन बनली.
तिचं नाव बदललं. रतनची ती hansa wadkar झाली. एकोणीसशे छत्तीसमध्ये आलेला तिचा पहिला चित्रपट विजयची लग्ने हिट झाला. हंसाला महिन्याला अडीचशे रुपये मिळू लागले, ज्यामुळे घरचा खर्च चालायचा. पण या ग्लॅमरच्या मागे तिचं शोषण सुरू झालं. ती सावंतवाडीत असताना तिच्या शेजारी जगन्नाथ भंडारकर नावाचा एक मुलगा राहायचा, जो हंसापेक्षा दहा वर्षांनी मोठा होता. हाच भंडारकर हंसाला वारंवार बोलवून तिच्यावर आपलं प्रेम दर्शवायचा आणि लहानग्या रतनवर लग्नासाठी दबाव टाकायचा. फक्त दहा वर्षाच्या वयात त्या दबावातून वाचण्यासाठी रतनने हो म्हणून टाकलं. जेव्हा हंसा आणि तिचं कुटुंब मुंबईला स्थलांतरित झालं, तेव्हा भंडारकरही त्यांच्या मागोमाग आला. हंसाच्या आईला वाटलं की त्यांच्या मुलीचं भंडारकरासोबत काहीतरी सुरू आहे आणि त्यांनी हंसावर उगीचेच आरोप करायला लागले. हंसाला हा आरोप अत्यंत अन्यायकारक आणि चिडणारा वाटला. हा आरोप तिला इतका मनात लागला की तिने एक बंडखोर मार्ग निवडला. तिने विचार केला, जेव्हा माझ्यावर आरोप लागलेलाच आहे तर मी तेच करेन. आणि त्या खोट्या आरोपाच्या रागातून आणि बंडखोरीतून तिने भंडारकरासोबत जवळीक वाढवली. लवकरच ती पंधरा वर्षाची असताना तीन महिन्यांची गर्भवती झाली. एकोणीसशे सदोतीसमध्ये हंसा आणि भंडारकराचं लग्न झालं. हंसाचं स्वप्न होतं की ती आता घर संसार करेल, चित्रपट सोडून शांत आणि सुखी कौटुंबिक आयुष्य जगेल. पण भंडारकराला हंसामध्ये फक्त पैसे कमवण्याची मशीन दिसत होती. त्याने आपल्या बायकोच्या यशाचा फायदा घ्यायला सुरुवात केली. त्याची स्वतःची थिएटर कंपनी चालत नव्हती, म्हणून त्याने हंसाला चित्रपट सोडू दिले नाहीत. भंडारकराने हंसाचे सगळे आर्थिक व्यवहार आणि चित्रपटांचे करार स्वतःच्या हातात घेतले. लग्न एका चांगल्या नात्याऐवजी एक आर्थिक व्यवहार बनू लागला. भंडारकराचं वागणं वेळेनुसार खूप क्रूर होत गेलं. तो हंसावर खूप संशय घ्यायचा. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडायचा, तिला मारहाण करायचा. हा भावनिक आणि शारीरिक छळ इतका वाढला की हंसाची तब्येत खराब झाली. तणाव आणि मारहाणीमुळे हंसाला अनेकदा गर्भपात सहन करावा लागला, ज्यामुळे तिचे आरोग्य खूपच बिघडलं. हंसाने तिच्या आत्मचरित्रात लिहिलं आहे की भंडारकर तिच्यावर खोटे आरोप लावायचा आणि मग तिच्या बंडखोर स्वभावामुळे ती जाणून बुजून तेच काम करायची. ज्यासाठी तिच्यावर आरोप लागायचा, तिला माहीत होतं की त्यामुळे सर्वात जास्त नुकसान होईल तिचंच होईल, पण तिच्या आतला संताप शांत होत नव्हता. सन एकोणीसशे बेचाळीसमध्ये मेरा गाव चित्रपटाचं शूटिंग झाल्यावर हंसाने तिची मुलगी रेखाला जन्म दिला. हे तिचं पहिलं जिवंत बाळ होतं. बाळाच्या येण्यानेही नवऱ्याचा संशय आणि अत्याचार कमी झाला नाही. हंसा आता घरी यायची, एकटीच जेवण करायची आणि पहाटे तीन चार वाजता झोपायला जायची. जेव्हाही नवऱ्याशी बोलणं व्हायचं तेव्हा वादच व्हायचे. रोजच्या या कटकटीतून वाचण्यासाठी, त्या कष्टदायक फिल्मी दुनियेतून पळून जाण्यासाठी आणि नवऱ्याचं वाईट वागणं विसरण्यासाठी हंसाने दारूचा आसरा घेतला. ती शूटिंगच्या वेळी दारूपासून दूर राहायची, पण बाकीचं पूर्ण दिवस नशेत घालवायची.
एकदा कोल्हापुरात सोन्याची लंका चित्रपटाचं शूटिंग सुरू असताना तिला रात्री दारूची इतकी ओढ लागली की तिने वेटरला विनंती केली. तेव्हा शेजारच्या खोलीतील जोशी नावाच्या एका व्यक्तीने तिला दारूची बाटली पाठवली. हंसा तिच्या नवऱ्याशी भांडून पूर्णपणे थकून गेली होती. एके दिवशी भांडारकराशी भांडण झाल्यावर हंसाने हिंमत केली आणि जोशीसोबत पळ काढला. पुढचे काही दिवस दोघं हॉटेलमध्ये दारू पीत राहिले. जेव्हा पैसे संपले तेव्हा जोशी हंसाला आपल्या गावी घेऊन आला. तिथे हंसाला कळलं की जोशी आधीच विवाहित आहे आणि ती त्याची तिसरी बायको म्हणून आली आहे. तिच्याकडे परत जाण्याचा कोणताही मार्ग उरला नव्हता. हंसाने तिथे जवळजवळ तीन वर्षापर्यंत एका कैदीसारखं आयुष्य जगलं. तिने शांतपणे त्या गावाचं वातावरण स्वीकारलं, शेतात काम केलं आणि जोशीच्या इतर बायका आणि मुलांमध्ये जुळवून घेतलं. तीन वर्षानंतर हंसाने कसाबसा तिच्या नवऱ्याला भांडारकराला लपून छपून एक पत्र पाठवलं. भांडारकर पोलिसांना घेऊन तेथे पोहोचला आणि हंसाला परत घेऊन आला. वाटेत तिला साक्ष देण्यासाठी जवळच्या शहरातील मॅजिस्ट्रेटच्या कार्यालयात नेण्यात आलं. मॅजिस्ट्रेटने भांडारकरला कागदपत्रांवरती सही आणण्याच्या बहाण्याने बाहेर पाठवलं आणि हंसाला आत थांबवून घेतलं. त्या बंद कार्यालयात त्या मॅजिस्ट्रेटने हंसावर बलात्कार केला. हंसा पूर्णपणे कोलमडून गेली, पण ती चूप राहिली. तिला माहिती होतं की जर तिने काहीही सांगितलं तर त्या निम्न वर्गातील अभिनेत्रीच्या बोलण्यावर विश्वास ठेवणार नाहीत. समाज नेहमीच तिच्यावर ठपका ठेवणार. म्हणून तिने त्या भयानक घटनेवर मौन पाळलं. या सगळ्या अघटित घटनानंतर हंसा पुन्हा चित्रपट आणि रंगमंचांच्या दुनियेत परतली. पण आता तिला भंडारकरासोबत राहायचं नव्हतं. तिने त्याला सोडण्याचा कठोर निर्णय घेतला आणि याहूनही मोठा निर्णय तिने तिची मुलगी रेखाबद्दल घेतला. तिने तिच्या मुलीच्या ताब्याची मागणी केली नाही. भांडारकर कदाचित चांगला बाप नाही हे माहिती असूनही तिने आपल्या मुलीला स्वतःपासून दूर ठेवलं. तिचा विचार स्पष्ट होता, ती तिच्या मुलीचा सिनेमा आणि थिएटरच्या त्या वाईट दुनियेत आणू इच्छित नाही, ज्या चिखलात तिचं स्वतःचं आयुष्य फसलं होतं. हे एका आईचं मोठं बलिदान होतं. हंसाने तिच्या आत्मचरित्रात लिहिलं आहे की या शोषण करणाऱ्या दुनियेत ती स्वतःला कधीच पीडित म्हणून बघत नाही. ती आपल्या आत्मसन्मानाला आणि स्वतंत्रतेला सर्वात जास्त किंमत द्यायची. म्हणूनच ती कधीही दबून राहिली नाही. एकदा राम जोशी चित्रपटाचं शूटिंग सुरू असताना तिला पाण्यात उडी मारण्याचा एक जोखमीचा सीन करायचा होता. हंसाने डायरेक्टर बाबूराव पेंटर यांना एकांतात सांगितलं की तिला मासिक पाळी सुरू आहे, म्हणून तो सीन आज नको. पेंटर मानले, पण नंतर ते विसरले आणि त्यांनी हंसाला उडी मारण्याचा इशारा दिला. सगळ्यांसमोर हंसा इतकी लाजली की ती आपली अडचण सांगू शकली नाही आणि तिला तो सीन करावा लागला. हा छोटासा किस्सा सांगतो की त्यावेळेच्या वातावरणात स्त्रियांसाठी किती कमी सोयी आणि संवेदनशीलता होती. ती तिच्या करिअरमध्ये नेहमी धोका पत्करणारी, बंडखोर आणि मजा करणारी व्यक्ती बनून राहिली.
एकदा तिच्या पुढचे पाऊल चित्रपटाचे डायरेक्टर राजा परांजपे यांच्यासोबत ती रात्री पुरुषाच्या वेशात बाईकवर पुण्याच्या शांत रस्त्यावर फिरू लागली, फक्त हे सिद्ध करण्यासाठी की ती जे काही करू इच्छिते ते करू शकते. अशाच एका वेगाने केलेल्या राईडमध्ये अपघात झाला. परांजपे यांना खूप मार लागला आणि एका हंसाला त्याचा आधार गमवावा लागला. ती एका बाजूला संत जनाबाईसारखी पवित्र भूमिका करत राहिली आणि दुसऱ्या बाजूला तिच्या आतल्या विद्रोही मनाचं ऐकून असे धाडत करू राहिली. करिअरच्या शेवटच्या वर्षांमध्ये हंसाने तिचा पती भंडारकराला कायमचं सोडून दिलं. या कठीण काळात तिला आधार दिला तिचा एक सहकलाकार राजन जावळे याने. हंसा त्याला बाबा म्हणायची. राजन एक दयाळू आणि सहकार्य करणारा माणूस ठरला. हंसाला त्याच्यासोबत एक स्थिर जीवन मिळालं. ती हळूहळू दारूच्या व्यसनातून बाहेर पडली आणि आपल्या आयुष्यात शांतता आणण्याचा प्रयत्न करू लागली. याच शांततेच्या काळात तिने पत्रकार अरुण साधू यांच्या मदतीने तिचं आत्मचरित्र सांगते ऐका लिहून घेतलं. जेव्हा हे पुस्तक एकोणीसशे सत्तरमध्ये प्रकाशित झालं तेव्हा त्याने सगळीकडे हलचल माजवली. हे पुस्तक इतकं सत्यवादी होतं की हंसाने यात तिच्या आयुष्यातील सर्वात भयानक सत्य, लहानपणीचा गैरवापर, नवऱ्याचा अत्याचार, कैदेत राहणं आणि मॅजिस्ट्रेटकडून झालेला बलात्कार अगदी शांत सरळ भाषेत सांगितलं. तिने ना स्वतःला दुर्दैवी म्हणून दाखवलं ना कोणावर राग व्यक्त केला. तिने फक्त सांगितलं, हेच माझं आयुष्य आहे, जसं आहे तसं मी जगून घेतलं. या आत्मचरित्राने त्या काळात फिल्म इंडस्ट्रीमध्ये लपलेल्या पुरुषी हक्क आणि शोषणाला उघडं केलं. पुढच्याच वर्षी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये अठ्ठेचाळीस वर्षाच्या वयात hansa wadkar यांचं निधन झालं. पण त्यांची कथा तिथे संपली नाही. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये दिग्दर्शक श्याम बेनेगल यांनी hansa wadkar यांच्या आत्मचरित्रावर भूमिका नावाचा चित्रपट बनवला, ज्यात स्मिता पाटील यांनी हंसा यांची भूमिका साकारली. स्मिता पाटील यांनी या भूमिकेसाठी राष्ट्रीय पुरस्कार जिंकला. भूमिकाने हंसाच्या जीवनातील प्रत्येक बाजू जगासमोर प्रदर्शित केली. एका मोठ्या मुलाखतीत श्याम बेनेगल यांनी सांगितलं होतं की hansa wadkar त्या काळातल्या एक पहिल्या स्त्रीवादी होत्या. एक अशी बाई जी आपलं स्वातंत्र्य आणि आपल्या पैशांवरचा हक्क मागत होती आणि जिने समाजाचे नियम तोडण्याची हिंमत दाखवली. hansa wadkar यांनी आपलं संपूर्ण आयुष्य त्यांच्या आत्मसन्मानाची आणि स्वातंत्र्याची इच्छा जपण्यात घालवलं. त्यांना माहिती होतं की त्यांना ग्लॅमर, पैसा आणि प्रसिद्धी आवडते, पण त्या यासाठी स्वतःच्या तत्वांशी तडजोड करू शकत नव्हत्या. म्हणूनच एका लांब आणि हालचालींनी भरलेल्या प्रवासानंतर hansa wadkar यांनी आपल्याला एक खरीखुरी जाणीव करून दिली की सिनेमाच्या जगमगाटामागे एका स्त्रीचं आयुष्य किती यातनामय असू शकतं. एक असा दृष्टिकोन जो आजही तितकाच महत्त्वाचा आहे जितका तो त्या काळी होता. धन्यवाद.